Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.
नमस्कार सोलापूरकर, JanadarpanNews चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी प्रतिनिधी योगीनाथ स्वामी. ज्यांच्या पावनमय पवित्रमय स्पर्शाने ही पावन झालेली सोलापूरची नगरी, त्याचप्रमाणे ग्रामदेवता श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांचे यात्रेचा आजचा दुसरा दिवस आहे. अक्षता सोहळ्यासाठी पालखीसह नंदीध्वज, अनेक मानकरीगण, त्याचप्रमाणे भक्तगण हे समती कट्ट्यावरती रवाना होत आहेत. काही वेळापूर्वी हिरेहब्बू मठामध्ये विधिवत महापूजा संपन्न झाली. त्या विधिवत महापूजा संपन्न झाल्यानंतर पालखीसह नंदीध्वज आता अक्षता समतीवरती जात आहेत आणि अक्षता सोहळा त्या ठिकाणी विधिवत संपन्न होणार आहे. आपल्या सर्वांच्या साक्षीने, लाखो भाविकांच्या साक्षीने हा पुन्हा एकदा मोठा विधिवत महापूजा अर्थात अक्षता सोहळा संपन्न होणार आहे. खास करून आमच्या JanadarpanNews चॅनलच्या वतीने आम्ही लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न, आम्ही सोलापूरकरांना आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत.
हो आपा, पालखी पुढे गेली आहे.
नमस्कार सोलापूरकर, JanadarpanNews चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी प्रतिनिधी योगीनाथ स्वामी. ज्यांच्या पावनमय पवित्रमय स्पर्शाने ही पावन झालेली सोलापूरची नगरी अर्थात ग्रामदेवताची यात्रा. आजचा हा दिवस आहे तो दुसरा दिवस आहे. तुम्ही माझ्या मागे पाहू शकता, ह्या ठिकाणी बाराबंदी असा हा पोशाख या ठिकाणी परिधान करून अनेक भक्त अक्षता सोहळ्याकडे रवाना होत आहेत. अक्षता कट्टा अर्थात समती कट्टा या ठिकाणी अक्षता सोहळा हा मोठ्या पद्धतीने होत असतो. तर तुम्ही माझ्या मागे पाहू शकता, या ठिकाणी नंदी ध्वजसह पालखीसह मानकरी आणि अनेक भक्तगण समती कट्ट्यावरती अर्थात अक्षता सोहळा ज्या ठिकाणी होतो तो त्या ठिकाणी विधिवत पूजा झाल्यानंतर अक्षता सोहळा संपन्न होत असतो, त्या ठिकाणी रवाना होत आहे.
आगतम स्वागतम सुस्वागतम.
नमस्कार सोलापूरकर, JanadarpanNews चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. संस्कार भारतीच्या वतीने या ठिकाणी तुम्ही बघू शकता नंदीध्वजाचा मार्गस्थ रांगोळी काढण्याचा हा ठिकाणी उपक्रम राबवत असतात. दरवर्षीप्रमाणे यात्रेनिमित्त त्यांच्या ह्या ठिकाणी संघटनेच्या वतीने अर्थात टीम वर्क चांगली पद्धतीचे ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता संस्कार भारती असा ह्या ठिकाणी रांगोळीचा पायघडे केले जातात. आणि अजून एक विशेष करून आपल्यासोबत काही सदस्य आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर काय सांगाल, आजचं तुम्ही किती तास चालू करता म्हणजे हा काम करण्यासाठी?
नमस्कार, मी संस्कार भारतीचं गेल्या 24 वर्षापासून कार्य करीत आहे. बाळकृष्ण वल्लाल माझं नाव आहे. माझ्याबरोबर महामुनी आहेत ती. आम्ही काल रात्री मार्किंगचं सर्वसाधारणतः 10 वाजल्यापासून हिरेहब्बू मठापासून पहाटे 3:30 3:45 संमती कट्ट्यापर्यंत किमान पण 35 गालीच्यांचं आम्ही मार्किंग केलं. पहाटे 5:15 5:30 वाजता 225 ते 250 मुला मुलींचा एक टीम 5:15 वाजता हिरेहब्बू मठापासून आम्ही रांगोळी प्रारंभ केला.
शिंपट शिंपट शिंपटाला घे.
आम्ही किमान 25 गालीच्या
म्हणजे पहाटेपासूनच तुमची सुरुवात असते.
सुरुवात.
किती लोक आहेत तुमचे?
टोटली मुला मुलींची संख्या 300-325 पर्यंत आहे. आणि यावर्षी नरसोबावाडी, बॉम्बे, कोल्हापूर, पुणा, अक्कलकोट.
किती वर्ष झाले तुम्ही शिवा बजावता?
गेल्या 24 वर्षापासून पुढच्या वर्षी 25 रौप्य महोत्सव वर्षामध्ये आम्ही पदार्पण करतो. याचा आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे.
बरं, अजून एक विशेष करून तुम्हाला हे करत असताना काही अडचणी वगैरे?
आम्हाला पुष्कळ अडचण आहे. आम्ही सगळ्यासाठी प्रबोधन करत असतो, स्लोगन देत असतो. किमान आम्हाला रात्री आणि सकाळी आम्ही एवढं मेहनत करतो की 2 महिन्यापासून सराव करतो. वर्षभर आम्ही याच्या पाठीमागं राहतो की कधी आपल्या सोलापुरात मोठा सण होतं सिद्धारामेश्वरचा, पायगाड्या घालायचा. या उत्सवामध्ये असताना आम्हाला अडचण आहे की किमान रोडवर रांगोळी काढताना गाड्या आणि रहदारीसाठी प्रत्येकजण मध्ये येतात आणि प्राणी येते, गाय म्हैस वगैरे हे येते, याचा प्रॉब्लेम असतात. आणि ट्रॉफिक आम्हाला कोणीच सपोर्ट करत नाही.
प्रशासन करत नाही, काय नाही. वारंवार त्यांना आम्ही लेटर दिला, वाहतूक त्या पंच कमिटीमध्ये आम्ही विषय मांडलो होतो. याच्यासाठी आम्हाला कृपया करून कोणी सहकार्य करत नाही.
कोणी सहकार्य करत नाही. तर तुम्ही
आज त्या पाणीमुळे ना पूर्णपणे आम्हाला
काल पाणी सोडलं, नळाला पाणी आलं पूर्ण रस्त्यांवर. जिथे जिथे आम्हाला मार्किंग करायचं होतं, गालीचे काढायचे, एवढा प्रॉब्लेम आला सर्व. म्हणजे अगदी आम्ही निराश झालो की पूर्ण रस्त्यावर पाणी, कितीही कलर टाकले तरी ते कलर त्याच्यामध्ये दिसत
विशेष करून एवढं मोठे तुम्ही पाहू शकता 300 325 लोकांचं या ठिकाणी त्यांचं लोकांचं सहकार्य असतो आणि त्याचप्रमाणे रांगोळी काढत असतात.
खूप नाराज झालो.
त्याचप्रमाणे देवस्थान पंच कमिटीचा साफ दुर्लक्षच म्हणावं लागेल. आणि अजून एक मी तुम्हाला सांगू इच्छित आहे की वाहतूक शाखेचे देखील दुर्लक्षच म्हणावं लागेल. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी गाडी देखील तसंच जात असतात. अजून नंदीध्वज जरी लांब असले तरी रांगोळीचं काम हे खास करून यात्रेनिमित्त केलं जातं. एक दिवस तरी निदान वाहतूक शाखेचं सहकार्य करणं हे महत्वाचं आहे असंच म्हणावं लागेल. महाराज की जय.
सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या यात्रेनिमित्त होणाऱ्या यांनी मज्जन, अक्षता सोहळा, ओम हवन आणि दारुकामसह विविध धार्मिक विधीसाठी सोलापुरात येणाऱ्या भाविकांना तसेच सोलापुरातील भक्तांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री ओमकार गणपती मित्र मंडळ, 14G, Kasturba market, Solapur. श्रेयक मालक गावसाने, अमर मालक पंचे, सुनील सावरकर परबळकर, शुभम कोनेरीकर, बसवराज जवळगी, अप्पासाहेब गव्हाणे, श्याम शेठजी अग्रवाल, उमेश ओनराव, महेश ओनराव, गणेश इंगळे, सिद्धाराम कळके, मनोज ओनराव, नूतन खजिनदार, शिवाजी दहीहंडे, लाडके बाऊजी.